madha तालुक्यातील पिंपळनेर येथील ग्रामदैवत श्री खंडोबा देवस्थानच्या यात्रेला प्रारंभ झाला आहे. आज सायंकाळी 7 वाजता श्रींचा विवाह सोहळा संपन्न झाला. 4 दिवस चालणाऱ्या या उत्सवानिमित्त विविध धार्मिक सांस्कृतिक कार्यक्रमाबरोबरच जंगी कुस्ती स्पर्धांचं आयोजन करण्यात आले असल्याची माहिती खंडोबा यात्रा कमिटीच्या वतीने देण्यात आली आहे. आज गावातून वाजत गाजत आलेल्या नागफणा व मानाच्या काट्यांचं पूजन झाल्यानंतर सायंकाळी श्रींचा लग्न सोहळा, त्याचबरोबर महाप्रसाद वाघ्या मुरळीचा जागरण कार्यक्रम संपन्न होणार आहे. सोमवारी सायंकाळी 6 वाजता देवाच्या पालखीचा छबीना मिरवणूक, नेत्रदीपक शोभेचे दारुकाम व रात्री लोकनाट्याचा कार्यक्रम होणार आहे. तर मंगळवारी सकाळी 8 वाजता लोककलावंतांची हजेरी कार्यक्रम, दुपारी 2 वाजता श्री खंडोबा केसरी कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. यात महाराष्ट्रातील नामवंत मल्लांच्या लक्षवेधी लढती होणार आहे. यासाठी विकास डांगे यांच्यातर्फे 51,000 रुपये व यात्रा कमिटीकडून अर्धा किलो चांदीची गदा बक्षीस ठेवण्यात आलेली आहे. तर द्वितीय क्रमांकासाठी 31,000 रुपये व ट्रॉफी, तिसऱ्या क्रमांकासाठी लक्ष्मण सरकाळे यांच्याकडून 21,000 रुपये व ट्रॉफी, चौथ्या क्रमांकासाठी विक्रम फुगे यांच्याकडून 11,000 रुपयाचं बक्षीस देण्यात येणार आहे. शुक्रवारी सायंकाळी सुभाष हिलगे कोल्हापूर यांचा वैभव ऑर्केस्ट्रा कार्यक्रम होणार आहे. दरम्यान प्रतिवर्षाप्रमाणे श्री क्षेत्र जेजुरी गडावरून भारत लोकरे व ग्रामस्थांनी प्रज्वलित ज्योत आणून जिल्हा परिषदेचे माजी सदस्य संजय डांगे यांच्या हस्ते मंदिरात घटस्थापना करण्यात आली. यात्रेनिमित्त मंदिर परिसरात नेत्रदीपक विद्युत रोषणाई करण्यात आली असून लहान मुलांसाठी खेळणी आणि मिठाई मनोरंजनाच्या स्टॉलची गर्दी झाली आहे. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी आदम जकाते. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.